आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. श्री बळवंतराव यादव हायस्कूलमध्ये वासुदेव लोककला प्रशिक्षण कार्यशाळा उत्साहात संपन्न. पेठ वडगाव येथील श्री बळवंतराव यादव हायस्कूलातील कला विभागाच्या वतीने विद्यार्थ्यांना वासुदेव या लोककला प्रकाराचा अध्ययन अध्यापनाबरोबरच आपल्या महाराष्ट्रातील लोककलांची माहिती व्हावी, तसेच विद्यार्थ्यांकडून या लोककलांचे संवर्धन आणि विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळावी म्हणून विद्यालयात वासुदेव लोककला अध्ययन अध्यापनाची कार्यशाळा संपन्न झाली. यावेळी कवी व सिने अभिनेते प्राध्यापक डॉक्टर आनंद साबळे यांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पर्यवेक्षक श्री PB Patil sir होते. या प्रशिक्षण कार्यशाळेची सुरुवात मान्यवरांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन करून झाले. यावेळी प्राध्यापक डॉक्टर आनंद हाबळे यांनी वासुदेव या लोककला प्रकाराचा प्रात्यक्षिकासह मार्गदर्शन केले. तसेच आपल्या मार्गदर्शनात त्यांनी कला ही माणसात जगायला शिकवते, कला ही माणसाला आपल्या जीवनात नवसंजीवन देते, म्हणून आज आपल्या धकाधकीच्या जीवनात मनावरील ताण कमी करण्यासाठी प्रत्येकाने एकतरी कला आत्मसात केलीच पाहिजे असा संदेश दिला. या कार्यक्रमास पर्यवेक्षक श्री PB Patil sir, Maharashtra राज्य कला शिक्षक महासंघाचे विभागीय अध्यक्ष श्री धनाजी कराडे, कला विभाग प्रमुख श्री संदीप बावचकर सर, कला अध्यापक श्री संतोष कांबळे सर, कल्याणी इंग्लिश मीडियम स्कूलच्या सौ सुप्रिया शिंदे मॅडम, सौ अंजली कौंदाडे मॅडम यांच्यासह कलावंत आणि प्रशिक्षणार्थी विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी आयुषी कांबळे, विदुला पाटील यांनी वासुदेव गीताचे प्रात्यक्षिक सादर केले. प्रशिक्षण कार्यशाळेचे प्रास्ताविक श्री DL Karade यांनी केले, तर आभार श्री SB Kamble यांनी मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री SB Bawaskar यांनी केले. ही प्रशिक्षण कार्यशाळेसाठी कला विभागाने विशेष परिश्रम घेतले. तसेच प्रशालेचे मुख्याध्यापक श्री अविनाश पाटील, उपमुख्याध्यापिका सौ MR Pol, पर्यवेक्षक श्री श्री मनोज शिंगे, श्री संताजी भोसले, श्री पांडुरंग पाटील, कल्याणी व इंग्लिश मीडियम स्कूलच्या प्राचार्य सौ श्रुती महाजन यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच संस्था अध्यक्ष श्री गुलाबराव पोळ, उपाध्यक्ष श्रीमती विजयादेवी यादव, सचिव सौ विद्या पोळ, कार्यवाह श्री अभिजित गायकवाड यांचे प्रोत्साहन लाभले. जनकार्य न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र समुद्रे.
उजळून आलं आभाळ रामाच्या पायी, उजळून आलं आभाळ रामाच्या पायी, अन गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी.
सूर्या संग ईर्षा धरतोय अंधार ग अंधार. उजेड केला घेतो म्हणून बेजार गा बेजार. पापाच्या मोर पुण्याई पडती या भारी. अन गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी. गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी.
दान पावलं रे बाबा, दान पावलं. वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला. सकाळच्या पारी हरिनाम बोला. वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला. सकाळच्या पारी हरिनाम बोला. वासुदेव आला हो वासुदेव आला.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.